हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? चला आज बनवूया मुंबईचा झणझणीत असा वडापाव, जो खूप टेस्टी लागतो, झटपटही बनतो आणि तो सगळीकडे जगभरात प्रसिद्ध आहे. तर मी तुम्हाला आज खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बनवूया. त्यासाठी मी घेतले आहे इथे बेसन 1 कप आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर 1 चमचा टाकली आहे आणि हळद पावडर अर्धा चमचा आणि ओवा टाकला आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. तसेच त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी थोडे थोडे ॲड करायचे, जास्त पातळ बॅटर बनवायचे नाही, मीडियम साईजचे बनवायचे आणि छान फेटून बाजूला ठेवून द्यायचे. नंतर आपण वडापावचा मसाला रेडी करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल घेतले आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे अर्धा अर्धा चमचा आणि अद्रक लसूण आणि मिरची पेस्ट टाकली आहे मी. यामध्ये थोडी हळद पावडर टाकली आहे अर्धा चमचा आणि उकडलेले आणि थोडेसे असे रफली मॅश केलेले बटाटे घेतले आहे मी, ते ॲड करून घ्यायचे आपण. त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद मिरची पावडर ॲड केली, मीठ चवीनुसार ॲड केले आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे. खूप टेस्टी लागतो फ्रेंड्स वडापाव, एकदा जरूर ट्राय करा. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून ॲड करायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. पहा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. नंतर थंडे होऊ द्यायचे आणि थंडे झाल्यानंतर थोडेसे छोटे छोटे तसे गोळे बनवून घ्यायचे. तुम्ही गोले बनवू शकता किंवा चपटे बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. तसं वडापावमध्ये आपण चपटे बनवलं तर छान व्यवस्थित सर्व करू शकतो आपण, पावमध्ये व्यवस्थित स्टफ करू शकतो. तर मी चपटेच इथे बनवून घेतले आहे. तसेच सगळे वडे असेच बनवून घ्यायचे आपण. तसेच फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ कुठून बघता आहात कमेंटमध्ये नक्की कळवा.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट छान छान कमेंट करत जा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करत जा आठवणीने. हे पहा, अशा प्रकारे वडे रेडी आहेत. आता आपण तळण्यासाठी घेणार आहोत. तर मी तुम्हाला इथे हिरवी चटणी आणि लाल चटणी जी सर्व करता वडापावसोबत ती पण खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर आपण जे बेसनचे बॅटर केले होते ना, ते चमच्याने थोडे थोडे आपण असे बुंदीसारखे तळून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे तळल्यानंतर ते आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. फ्रेंड्स, मार्केटपेक्षाही खूप टेस्टी बनतो हा वडापाव आणि खूप हायजेनिक असतो. मार्केटमध्ये तुम्हाला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने बनवला जात नाही. आपण घरच्या घरी खूप कमी वेळामध्ये टेस्टी पदार्थ असे तयार करू शकतो. तर शक्यतो तुम्ही घरीच बनवत जा. हे पहा, आपण आता बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून वडे आपण तळून घेणार आहोत. फ्लेम थोडासा हायच ठेवायचा, म्हणजे वडे चिटकत नाही आणि फुटत नाही. जर तुम्ही लो फ्लेममध्ये तळले तर वडे फुटू शकतात, तर त्यासाठी गॅसचा फ्लेम जास्तच ठेवायचा. मी इथे चुलीवर बनवत आहे, तुम्ही बघू शकता चुलीवर अजूनच छान टेस्टी एक वेगळीच चव येते वडापावला. हे पहा, ह्या प्रकारे किती छान फुगला आहे वडा आपला, किती छान झाले आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायचे वडे. एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊ वडे. रेडी आहेत आपले वडे आता. हे पहा, किती छान प्रकारे आपले वडे तळले गेले आहेत. सगळे वडे असे मी तळून घेतले आहे. आणि आता आपण चटणी बनवणार आहोत, लाल चटणी. त्या आपण जी बुंदी तळून घेतली ती ॲड केली आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. तसेच शेंगदाणे तळून घेतले आहे ते ॲड केले. नंतर 7-8 लसूणच्या पाकळ्या तळून घ्यायच्यात, पण मी तशाच घेतल्या आहेत, तुम्ही तळून घेऊ शकता. नंतर त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार तुम्हाला जास्त तिखट वाटलं तर तुम्ही थोडी जास्त वाढवू शकता, आणि मीठ 1 चमचा घेतले आहे. तर हे मिक्सरला असेच फिरून घ्यायचे. हे पहा, या प्रकारे काढून घ्यायचे.
नंतर आपण हिरवी चटणी जी सर्व करताना ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे सोप्या पद्धतीने. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे हिरवी कोथिंबीर ॲड केली, त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या ॲड केल्या. नंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि मीठ चवीनुसार, जास्त खारटही नाही करायचे, थोडेसे टाकायचे चवीनुसार. आणि थोडेसे पाणी टाकायचे, जास्त पाणी नाही टाकायचे, पातळ नाही बनवायचे आपल्याला. आपल्याला वडापावला लावायची आहे ही चटणी, त्यामुळे थोडीशी घट्टच ठेवायची. हे पहा या प्रकारे किती छान आपली चटणी तयार आहे घरच्या घरी. हे पहा किती सुंदर झाली. आता आपण सर्व करायला घेणार आहोत. पाववर ही छान पसरून घ्यायची हिरवी चटणी आणि वरतून लाल चटणी पसरून घ्यायची. हे पहा ह्या प्रकारे मध्ये वडा ठेवायचा. आणि मी मिरच्या तळून घेतल्या होत्या, मार्केटसारख्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या मधून चिरून आणि थोडेसे त्याला मीठ लावायचे. हे पहा किती सुंदर मार्केटसारखा वडापाव आपला घरच्या घरी रेडी आहे सोप्या पद्धतीने. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत bye bye, thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.